मित्रांनो, लेक लाडकी योजना, ज्या योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील सर्व लाडक्या लेकींना राज्य सरकारच्या द्वारे 1,01,000 रुपयांची मदत केली जाते, त्या योजनेचाच अर्ज कसा करायचा, अर्ज कुठं मिळणार याबाबतची सर्व सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला, तुम्ही फेसबुकवर पाहत असल्यास पेजला फॉलो करायला विसरू नका. तर मित्रांनो, या संदर्भात बघा, अशा पद्धतीने लेक लाडकी योजनेचा फॉर्म असतो. या फॉर्मवरती सर्व माहिती तुम्हाला द्यावी लागते आणि माहिती दिल्यानंतर लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती योजनेअंतर्गत पैसे जमा होतात. आता यामध्ये तुम्हाला एकूण 5 टप्प्यांमध्ये जी लाडकी लेक यासाठी पात्र असणार आहे तिला 1,01,000 रुपयांची मदत केली जाते. आता हा फॉर्म कसा भरायचा, तर बघा, यामध्ये सर्वात आधी तुम्हाला वैयक्तिक माहिती विचारली गेली आहे. वैयक्तिक माहितीमध्ये तुम्हाला या ठिकाणी काय करायचे, लाभार्थीचे नाव टाकायचे आहे. तुम्हाला या ठिकाणी तुमचे नाव भरायचे आहे. त्यानंतर तिचा आधार क्रमांक टाकायचा आहे, लाडक्या लेकीचा या ठिकाणी आधार क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर लाभार्थी पालकांचे आई असेल किंवा वडील असेल त्यांचं या ठिकाणी तुम्हाला नाव लिहायचं आहे. हे बघा, इथे नाव लिहायचं आहे, इथे आधार क्रमांक, इथे लाभार्थी स्वतःचे नाव लिहायचे आहे. त्याच्यानंतर पालकांचा आधार क्रमांक आईचा असेल किंवा वडिलांचा असेल तुम्ही या ठिकाणी टाकायचा आहे. भ्रमणध्वनी क्रमांक म्हणजे तुम्हाला मोबाईल नंबर या ठिकाणी आईचा किंवा वडिलांचा दोघांपैकी कोणाचाही तुम्ही या ठिकाणी टाकू शकता, यामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण नाही. त्यानंतर यामध्ये तुम्हाला इथे बघा ईमेल ID लिहायचा आहे किंवा ईमेल ID तुम्हाला भरायचा आहे. जो काही ईमेल ID असणार आहे तो ईमेल ID तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित पद्धतीने भरून घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आता ह्या माहिती भरल्यानंतर ईमेल ID वगैरे सर्व तुम्हाला टाकून झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर खाली यायचं आहे. बघा, आधार कार्डची प्रत या ठिकाणी काय सांगितलं की फॉर्मसोबत जोडायची आहे, म्हणजेच की तुमचा जो फॉर्म असणार आहे त्या फॉर्मसोबत तुम्हाला आधार कार्डची प्रत देखील या ठिकाणी जोडावी लागणार आहे, ते देखील यामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. मग तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, तर आधार कार्डची प्रत कोणात जोडायची, तर आधार कार्डची प्रत या ठिकाणी त्या लाडक्या लेकीची जोडायची आहे. त्यानंतर तुमचा निवासाचा पत्ता, तुम्ही कुठे राहता, काय करता, तुमचा घर क्रमांक काय असणार आहे, तुमचा परिसर काय आहे, तुमच्याजवळ पोस्ट ऑफिस कोणते आहे, तुमचा जिल्हा कोणता आहे, तुमचा रोड रस्ता म्हणा, तुमच्या गाव शहराचे नाव म्हणा, तालुका म्हणा, पिनकोड म्हणा, ही सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी योग्य पद्धतीने भरायची आहे. माहिती भरताना कुठल्याही प्रकारे चूक करू नका. त्यानंतर या ठिकाणी परत तुम्हाला खाली भ्रमणध्वनी क्रमांक तुमचा जो असणार आहे तो भ्रमणध्वनी क्रमांक देखील या ठिकाणी टाकायचा आहे. आणि फॉर्म भरतेवेळी असलेल्या जिवंत अपत्यांची संख्या, म्हणजे लक्षात घ्या की तुम्हाला आता सध्या किती अपत्य असणार आहे त्या अपत्याबाबत तुम्हाला यामध्ये माहिती लिहायची आहे. म्हणजे तुम्हाला एक मुलगा एक मुलगी आहे किंवा 2 मुली आहेत किंवा 3 आहेत किंवा जुळे अपत्य आहे, जे काही माहिती असणार आहे ती माहिती तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित पद्धतीने भरायची आहे, चुकीची माहिती भरायची नाही. पुन्हा एकदा सांगतो मी. नंतर बँक खाते या ठिकाणी आपल्याला महत्त्वाचं म्हणजे आपल्याला बँक खाते क्रमांक देखील या ठिकाणी भरायचा आहे. तुमच्या बँकेचा IFSC code आहे तो भरायचा आहे.
त्यानंतर तुम्हाला तुमच्या बँक शाखेचे नाव जे असणार आहे ते शाखेचे नाव या ठिकाणी भरायचं आहे. त्यानंतर बँक खाते तुमच्या आधार कार्डशी संलग्न आहे किंवा नाही. आता संलग्न आहे किंवा नाही म्हणजे काय की तुमचं बँक खातं DBTला सपोर्ट करतं का नाही किंवा आधार कार्ड बँक खातं एकमेकाशी लिंक आहे का नाही हे तुम्हाला या ठिकाणी भरावे लागणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला पहिल्यांदा पहिला फॉर्म आहे, हा फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी दुसऱ्या बाजूला काय आहे तर कोणते कागदपत्र लागणार, काय लागणार ही सर्व माहिती लिहायची आहे. त्यानंतर 2 नंबरला बघा, लेक लाडकी योजनेच्या कोणत्या टप्प्यासाठी, म्हणजे बघा या ठिकाणी काय आहे, 5 टप्पे आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये आपल्याला माहिती आहे की पहिल्या टप्प्यामध्ये काय असतं की पहिल्या टप्प्यामध्ये जन्म झाल्यानंतर 5,000 असतात, त्याच्यानंतर परत मुलगी शाळेत जायला लागल्यानंतर परत 5,000 असतात, त्यानंतर मुलगी परत 6वीला गेल्यानंतर परत तिला 6,000 असतात. अशा पद्धतीने 5 टप्प्यांमध्ये जवळपास 1,01,000 रुपये या लेकीला सरकारद्वारे जमा केले जातात. म्हणून मग हे टप्पा कोणता असणार आहे तो टप्पा या ठिकाणी भरायचा आहे. तुम्हाला कोणत्या टप्प्याचा लाभ घ्यायचा आहे त्या टप्प्याची माहिती तुम्हाला या ठिकाणी भरायची आहे. आणि माहिती भरल्यानंतर बघा खाली काय आहे, मी याद्वारे प्रमाणित करतो की वरील प्रमाणे नमूद केलेली सर्व माहिती सत्य, परिपूर्ण आणि अचूक आहे व माहिती खोटी आढळून आल्यास त्यास मी स्वतः जबाबदार राहणार, या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर तुम्ही ज्या दिनांकाला हा फॉर्म भरणार आहे तो दिनांक या ठिकाणी टाकायचा, ठिकाण कोणतं ते टाकायचं. आणि त्यानंतर या ठिकाणी बघा तुमच्या पालकाची जी काही सही असणार आहे ती सही या ठिकाणी करायची किंवा तुमचा अंगठा असेल तर अंगठा करायचा. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे यासाठी आपल्याला डॉक्युमेंट कोणते कोणते लागतात. बघा व्हिडिओच्या शेवटी मी सांगणार आहे तुम्हाला फॉर्म कुठे कुठे भेटतात, नंतर याचा लाभ कसा घ्यायचा, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप अजिबात करू नका, अन्यथा तुम्ही मोठ्या योजनेच्या लाभापासून नक्कीच वंचित राहाल. त्याच्यामुळे सर्व एकदा व्यवस्थित बघून घ्या. त्यानंतर अर्जासोबत कोणती कोणती कागदपत्र आहेत तर बघा, लाभार्थीच्या जन्माचा दाखला म्हणजेच की तुमच्या मुलीचा जन्माचा दाखला या ठिकाणी तुम्हाला जोडायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 1 लाखांपेक्षा कमी असलेला तहसीलदार दाखला असणार आहे तो या ठिकाणी तुम्हाला जोडायचा आहे. त्यानंतर आधार कार्डची तुम्हाला जी प्रत आहे ती प्रत या ठिकाणी द्यावी लागणार आहे. तर मुलीचा जन्म झाला असेल तर तिला प्रथम हप्त्यावेळी ही अट शिथिल असणार आहे. पालकाचे आधार कार्ड या ठिकाणी आधार कार्डची छायांकित प्रत म्हणजे या ठिकाणी तुम्हाला झेरॉक्स द्यायची आहे. त्यानंतर बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत झेरॉक्स पहिल्या पानाची, रेशन कार्डची झेरॉक्स, मतदान ओळखपत्र त्याची देखील झेरॉक्स तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. आणि नंतर मग शिक्षण घ्यायला लागल्यास म्हणजे आपण काय सांगितलं तुम्हाला की पहिलीला गेल्यानंतर 5,000 रुपये, नंतर सहावीला गेल्यानंतर 6,000 रुपये जे मिळतात त्यासाठी तुम्ही ज्या शाळेत शिकता त्या शाळेचं तुम्हाला या ठिकाणी बोनाफाईड देखील द्यावे लागणार आहे. त्यानंतर कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया म्हणजेच की पहिल्या अपत्यासाठी, तिसऱ्या अपत्यासाठी व दुसऱ्या अपत्यासाठी दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज करीत असल्यास तुम्ही कुटुंब नियोजन प्रमाणपत्र असणार आहे त्या प्रमाणपत्राचे देखील तुम्हाला या ठिकाणी झेरॉक्स द्यावी लागणार. आणि अंतिम लाभाकरता अविवाहित असल्याबाबत लाभार्थीचे स्वयंघोषणा प्रत म्हणजेच की शेवटचा लाभ कोणाला मिळतो, लग्न करण्यासाठी जे 75,000 रुपये शेवटच्या टप्प्यामध्ये मिळतात त्यासाठी लाभार्थी जी मुलगी असणार आहे ती अविवाहित असणे आवश्यक आहे, त्याच्यामुळे ती अविवाहित असल्याचे देखील आपल्याला स्वयंघोषणापत्र त्या ठिकाणी द्यावे लागेल. आणि नंतर ही सर्व माहिती असणार आहे, ही सर्व माहिती अंगणवाडी सेविका तुमच्या भरणार आहेत. कोण भरणार आहेत तर अंगणवाडी सेविका. म्हणूनच तुम्हाला लेक लाडकी योजनेसाठी ऑफलाईन पद्धतीनेच फक्त अर्ज करता येतात. तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरता येत नाहीत. आणि हे अर्ज भरण्यासाठी लेक लाडकी योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला काय करायचं, तुम्हाला तुमच्या जवळील ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्या अंगणवाडी सेविकांची भेट घ्यायची आहे, त्यांच्याकडे ही सर्व माहिती भरून द्यायची आहे आणि लेक लाडकी योजनेअंतर्गत तुम्हाला या ठिकाणी लाभ घ्यायचा आहे. म्हणून लक्षात घ्या, तुमच्या कुटुंबात देखील मुलगी असेल तर मुलीसाठी नक्कीच सरकारची एक अत्यंत महत्त्वाची योजना आहे. अनेक महिलांनी किंवा अनेक मुलींनी या योजनेचा लाभ घेतला आहे, त्यामुळे तुम्ही देखील या योजनेचा अवश्य लाभ घ्यायचा आहे. याचे कागदपत्र देखील तुम्हाला मी सांगितले आहे, त्याचा फॉर्म कसा भरायचा हे देखील तुम्हाला सविस्तर सांगितलं. फॉर्म तुम्हाला तुमच्या जवळील अंगणवाडी सेविकांकडे लगेच मिळणार आहे. आता या योजनेबाबत तुमचे इतरही कोणते प्रश्न असल्यास आम्हाला कमेंटमध्ये विचारायला विसरू नका. तसेच ही महत्त्वाची व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला, फॉलो करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय.